भारतीय विज्ञान परंपरेमध्ये आपण जर बघितलं तर अथर्व वेदामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की साधारणपणे तीन आपले प्रमुख असे शिक्षक किंवा गुरु मानलेले आहेत. पहिला जो आहे तो आत्रेय. आत्रेय म्हणजे इंटरनल मेडिसिन ही जी काही एक शास्त्रशाखा होती त्यांचे ते उद्गाते मानले जातात. दुसरं म्हणजे धन्वंतरी. धन्वंतरी हे स्कूल ऑफ सर्जरी म्हणजे शल्यकर्म चिकित्सक असे मानले जातात. आणि कश्यप मुनी म्हणजे गायनेकॉलॉजी आणि पेडियाट्रिक्स ह्या दोन साधारणपणे शाखांचे उद्गाते म्हणून मानले जातात. आणि अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर धन्वंतरींचा जो शिष्य होता तो म्हणजे सुश्रुत, ज्याच्याबद्दल आपण बघितलं. आणि सुश्रुत म्हणजे ह्याचाच अर्थ की जो अत्यंत काळजीपूर्वक समोरचा काय म्हणतोय ते ऐकून घेणारी व्यक्ती म्हणजे सुश्रुत. तेव्हा अशा प्रकारे धन्वंतरींचा शिष्य म्हणजे सुश्रुत. त्याचप्रमाणे मी आत्रेय जर म्हटलं तर आत्रेयांचा जो शिष्य आहे तो म्हणजे चरक. आणि आपण बघतो की चरक संहिता म्हणजे पूर्ण आयुर्वेदाची जी सगळी परंपरा आहे ती चरकांपासून आपण तिचं अध्ययन करतो, अध्यापन करतो. आणि त्यामुळे चरक याचा अर्थ the one who travelled very widely, ज्या माणसाने प्रचंड प्रवास केलेला आहे त्याचाच अर्थ असा की चरक. आणि कश्यप मुनींची जी काही परंपरा आहे तर ती चालवली वाघभटांनी. आणि म्हणून वाघभट हे साधारणपणे असं आपण म्हणू की इसवी सन 600मध्ये यांनी आपली परंपरा पुढे नेली. तेव्हा थोडक्यात सांगायचं म्हणजे धन्वंतरींचं शिष्य म्हणजे सुश्रुत, आत्रेयांचे शिष्य म्हणजे चरक आणि कश्यपांचे शिष्य म्हणजे वाघभट. तेव्हा अशा प्रकारची परंपरा जेव्हा पुढे सरकते त्यावेळेला आपण असं बघतो की चरक संहिता ही जी सगळ्यांनाच ऐकून माहिती आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो म्हणजे चरकांनी एक महत्त्वाचा सिद्धांत सांगून ठेवला आणि जो आपल्याला आधुनिक विज्ञानामध्ये अत्यंत मूलभूत समजला जातो आणि तो म्हणजे कार्यकारणभाव. एखादं कार्य जेव्हा घडतं तेव्हा त्याला काहीतरी कारण असतंच, ती काही जादू नसते किंवा त्या अचानक उद्भवत नसतं. अशा प्रकारे विचार मांडणारा चरक हा मला असं वाटतं की पृथ्वीतलावरचा पहिला असा हा शास्त्रज्ञ असेल. आणि म्हणून तो असं म्हणतो की कारणाभावात कार्याभावः न तू कार्याभावात कारणाभावः. हा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे की कॉज इव्हेंट घडतो आणि हे घडण्यासाठी त्याला नेमकं काहीतरी कारण असतं. तेव्हा मला असं वाटतं की कॉज इफेक्ट रिलेशनशिप ही चरकांच्या नावाने जगन्मान्य झालेली अशी एक हा सिद्धांत आहे. दुसरं म्हणजे prevention is better than cure. आपण नेहमी म्हणतो की आपण औषधं खाणे, अँटीबायोटिक्स घेणं आणि अशा पद्धतीने एखाद्या रोगावरती उपचार करण्यापेक्षा तो रोग जर होऊच दिला नाही तर ते जास्ती महत्त्वाचं आहे किंवा चांगलं आहे आरोग्याच्या दृष्टीने. आणि म्हणून संपूर्ण आयुर्वेदाची एकूणच जी काही उभारणी आहे ती ह्याच तत्वावर आहे की prevention is better than cure. You prevent it rather than taking the tablets. तेव्हा मला असं वाटतं की हा जो सिद्धांत आहे हा आपण आजच्या युगामध्ये पूर्ण पायदळी तुडवलेला आहे. त्याचं कारण आपण प्रत्येक साध्या साध्या गोष्टीसाठी काहीतरी औषधं खातो आणि त्या औषधातून वेगळे परिणाम आपल्याला साईड इफेक्ट्स हे बघायला मिळतात. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीरामध्ये साधारणपणे 360 हाडं असतात आणि त्या हाडांच्या बीजाग्र्या आणि त्यांचं कार्य हे देखील चरकांनी अतिशय विस्तृत पद्धतीने हे चरक संहितेमध्ये सांगितलेलं आहे. गमतीचा भाग असा आहे आणि बरोबर येतो की त्यावेळेला तशा काही सोयी किंवा तितके बारकावे त्यांना माहिती नव्हते, पण आपलं हृदय हे एका कप्प्याचं असतं असे उल्लेख आपल्याला चरक संहितेत मिळतात. विशेष असं की इवन ॲलोपॅथीमध्ये देखील कित्येक वर्ष हृदय हे एका कप्प्याचं असतं हे शिकवलं गेलेलं आहे असे देखील संदर्भ मिळतात. आणि त्यामुळे मग आपल्याला असं दिसतं की प्रत्येक विज्ञान हे पुढे बारकाव्यांमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्याची सत्यताही पटत गेलेली आहे. उदाहरणार्थ मग हृदयाचे 4 कप्पे कसे, त्याच्यामध्ये असलेले जे काही झडपं आहेत त्या कशा आहेत, त्या कशा कामं करतात आणि हृदयातून रक्त हे नेमकं कशा पद्धतीने त्याचा प्रवाह पुढे जात असतो, ह्या सगळ्या गोष्टी नंतर बाहेर आलेल्या आहेत. डायजेशन, त्याच्यानंतर मेटाबॉलिझम, इम्युनिटी अशा प्रकारचे जे काही संदर्भ आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या काही क्रिया आहेत ह्या क्रिया देखील चरक संहितेमध्ये त्याचा उल्लेख सापडतो. आणि म्हणून चरक मला असं वाटतं की विज्ञानाच्या एस्पेशली आयुर्विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा मैलाचा दगड एकूणच वैश्विक विज्ञानामध्ये मानला जातो.